राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार कटिबद्ध, महाराष्ट्र दिनी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. जिल्हा बँक संचालक मंडळ निवडणुकीचे मतदान तालुक्याला तर मतमोजणी जिल्ह्यावर. वैद्यकीय पूर्वपरीक्षेसाठी मुंबईला विशेष रेल्वे. नांदेड महानगरपालिकेची 4 क्षेत्रीय कार्यालय आजपासून कार्यान्वित. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत पदवी परीक्षेचा 7 मेचा पेपर पुढे ढकलला. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील हुतात्मा चौकातल्या स्मारकाला भेट दिली. यावेळी संयुक्त महाराष्ट्रातील चळवळीतल्या हुतात्म्यांना आदरांजली वाहत महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी युती सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. महाराष्ट्र दिन हा मराठी बांधवांसाठी महत्त्वाचा दिवस असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी जगभरातील तमाम मराठी बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रातील बलिदान दिलेल्या, राज्य घडवण्यासाठी अविरत प्रयत्न केलेल्या सर्व हुतात्म्यांना आणि तत्कालीन नेत्यांनी मुख्यमंत्र्यांनी वंदन केलं. त्याचवेळी कामगार दिनानिमित्त सर्व कामगार बंधूंनाही शुभेच्छा त्यांनी दिल्या. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे 21 संचालक निवडण्यासाठी येत्या 5 तारखेला सर्वच तालुक्यावर मतदान घेतले जाणार आहे. या निवडणुकीची मतमोजणी मात्र नांदेड शहरातील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहामध्ये केले जाणार आहे. आर्थिक अवसायनात आल्यानंतर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर कार्यरत असलेले तत्कालीन संचालक मंडळ बरखास्त करण्यात आले होते. त्यानंतर बँकेवर आलेल्या प्रशासकांनी कर्जदारांकडे असलेले लहान मोठे स्वरूपाचे कर्ज सक्तीने वसूल करण्याचे धोरण अवलंबिले. त्यामुळे बँकेची आर्थिक स्थिती काही प्रमाणात का होईना सुधारण्यास मदत झाली. तत्पूर्वी ही बँक पूर्णतः बंद पडते की काय अशी भीती व्यक्त केली जात असतानाच तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी राज्य शासन आणि रिझर्व्ह बँकेकडून जिल्हा बँकेला सुमारे 100 कोटी रुपयाची आर्थिक मदत मिळवून दिली. त्यामुळे बँक कशाबशा स्थितीत सुरू राहिली. त्यानंतरच्या काळात प्रशासकांनी सक्तीचे कर्ज वसुलीचे धोरण स्वीकारल्याने बँकेच्या तिजोरीत आता बऱ्यापैकी पैसा जमला आहे. परिणामी या बँकेवर असलेले प्रशासक दूर करून पुन्हा एकदा संचालक मंडळ निवडण्याची भूमिका राज्य शासनाने घेतली आहे.
त्याला अनुसरून निवडणुकीची प्रक्रिया सुरू असून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी या निवडणुकीत आपले स्वतंत्र पॅनल उभे केले आहे. खासदार चव्हाणांना विरोध करण्यासाठी जिल्ह्यातील विविध पक्षात कार्यरत असलेली तगडी राजकीय मंडळी एकत्र आली असून त्यांचेही वेगळे पॅनल निवडणुकीत उतरले आहेत. दरम्यान बँकेचे 21 संचालक निवडण्यासाठी येत्या 5 तारखेला प्रत्येक तालुका स्तरावर मतदानाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. या निवडणुकीसाठी बँक प्रशासनाने 1114 सभासदांना मतदानासाठी पात्र ठरविले आहे. अतिशय अटीतटीच्या होऊ घातलेल्या या निवडणुकीचे मतदान प्रत्येक तालुका स्तरावर केले जाणार असले तरी मतमोजणी मात्र 7 मे रोजी नांदेड शहरातील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहामध्ये केले जाणार आहे. वैद्यकीय पूर्वपरीक्षेकरता शिवसेनेचे नांदेड दक्षिणचे आमदार हेमंत पाटील यांनी रेल्वे विभागाकडे पाठपुरवठा केल्यानंतर अखेर हुजूर साहेब नांदेड ते मुंबई CST दरम्यान 2 मे रोजी विशेष गाडी सोडण्यात येणार असल्याची माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाने प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळविली आहे. यामुळे मराठवाड्यातील हजारो विद्यार्थ्यांची गैरसोय दूर झाली आहे. शिवसेनेचे नांदेडचे आमदार हेमंत पाटील यांनी या रेल्वे गाडीसाठी मागील आठवड्यात दक्षिण मध्य रेल्वे विभागाकडे पत्रव्यवहार करून कुठल्याही परिस्थितीत विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेऊन नांदेड ते मुंबई दरम्यान विशेष गाडी सोडण्याची विनंती केली होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन रेल्वे विभागाने 2 मे रोजी हुजूर साहिब नांदेड ते मुंबई दरम्यान सुरू केली आहे. ही गाडी नांदेड, परभणी, जालना, संभाजीनगर, मनमाड, नाशिक रोड, इगतपुरी, कल्याण मार्गे मुंबई CST ला पोहोचेल व याच मार्गावरून परत येईल. या गाडीला एक द्वितीय वातानुकूलित श्रेणी, एक तृतीय वातानुकूलित, 3 द्वितीय स्लीपर, 4 द्वितीय श्रेणी, 2 SLR असे एकूण 11 डबे राहणार आहेत. या गाडीमुळे मराठवाड्यातील हजारो वैद्यकीय पूर्व परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची गैरसोय टळली आहे. शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेअंतर्गत 6 क्षेत्रीय कार्यालय कार्यान्वित आहेत. यातील 2 क्षेत्रीय कार्यालय बंद करून आता केवळ 4 क्षेत्रीय कार्यालय 1 मे पासून कार्यान्वित करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती आयुक्त सुशील खोडवेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. महानगरपालिकेतील आर्थिक बोजा कमी व्हावा यासाठी महापौर यांच्यासोबत बैठक घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. या 4 क्षेत्रीय कार्यालयात आता 4 सभापती देखील नेमण्यात येणार आहे. कमी कार्यालय जास्त काम या अनुषंगाने 2 क्षेत्रीय कार्यालय बंद करून इतरत्र वर्ग करण्यात आली आहेत. 1 मे पासून ही कार्यालय कार्यान्वित करण्यात येणार असून खर्च कसा कमी करता येईल यासाठी प्रयत्न राहणार आहे. या कार्यालयाअंतर्गत या क्षेत्रातील विकास करण्याचा विचाराधीन आहे. रिझोनिंग करण्याची तयारी सुरू असून 1 मे पासून ते 1 जून पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर ही कार्यालय अद्ययावत होतील. 1 ऑगस्ट पासून स्थानिक संस्था कर बंद होणार आहे. यामुळे 30 जुलै 2015 पर्यंत व्यापारी वर्गांनी आपले सर्व तपशील महानगरपालिकेकडे तपासून स्थानिक संस्थावर भरावा. यानंतर उघडकीस आलेल्या व्यापाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आणि 1 ऑगस्ट पासून LBT बंद झाल्यानंतर शासनाकडून जे आदेश येतील त्या आदेशानुसार आर्थिक तडजोड केली जाईल. महापालिकेच्या डोक्यावर 108 कोटी रुपयाचा PMDO चे कर्ज आहे, तर 7 कोटी आयुर्विमा आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कर्ज आहे. प्रतिमहा 65 लाख रुपयाचे व्याजाची परतफेड आपण करत असल्याची माहिती देखील यावेळी त्यांनी दिली आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या पदवी अभ्यासक्रमाच्या उन्हाळ्याच्या परीक्षा 5 मे पासून सुरू होत आहेत. या परीक्षेच्या दरम्यान वैद्यकीय पूर्व परीक्षा दिनांक 7 मे रोजी विद्यापीठ परिक्षेत्रातील विविध महाविद्यालयामध्ये आयोजित करण्यात आल्यामुळे दिनांक 7 मेचा पेपर पुढे ढकलण्यात आला आहे, असे प्रभारी परीक्षा नियंत्रक डॉक्टर रवी सरोदे यांनी कळविले आहे. विद्यापीठाच्या BA, BCom, BSc व BBA द्वितीय वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमाच्या उन्हाळ्याच्या परीक्षा 5 मे पासून सुरू होत आहेत. या परीक्षेदरम्यान वैद्यकीय पूर्व परीक्षा MHCET ही परीक्षा 7 मे रोजी राज्यातील सर्व महाविद्यालयात आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यापीठाच्या 7 मे रोजीचा BA, BCom, BSc द्वितीय वर्षाचा पेपर 19 मे रोजी होणार आहे, तर BA मॅनेजमेंटचा पेपर 16 मे रोजी घेण्यात येणार आहे. BBA द्वितीय वर्षाचा पेपर परीक्षा 13 मे रोजी पार पडेल. या बदलाची सर्व विद्यार्थी, शिक्षक व प्राचार्यांनी नोंद घेऊन त्याप्रमाणे पुढील कारवाई करून विद्यापीठास सहकार्य करावे, असे आवाहन प्रभारी परीक्षा नियंत्रक डॉक्टर रवी सरोदे यांनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आज सर्वत्र महाराष्ट्र दिन साजरा. महाराष्ट्र दिनानिमित्त ट्विटरवरून पंतप्रधान मोदींच्या मराठीत शुभेच्छा. अशोक चव्हाण यांची उद्या नांदेडला सभा. छगन भुजबळ यांची ACBकडून 3 तास कसून चौकशी. आजचे वाढदिवस गोपाल साहू, राहुल भिसेन, अंकित वोरा, संतोष कदम या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार कटिबद्ध, महाराष्ट्र दिनी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. जिल्हा बँक संचालक मंडळ निवडणुकीचे मतदान तालुक्याला तर मतमोजणी जिल्ह्यावर. वैद्यकीय पूर्वपरीक्षेसाठी मुंबईला विशेष रेल्वे. नांदेड महानगरपालिकेची 4 क्षेत्रीय कार्यालय आजपासून कार्यान्वित. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत पदवी परीक्षेचा 7 मेचा पेपर पुढे ढकलला. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.